भाग 1. सासरची ओलसर भिंत. संध्या दाराशी बसून भिंतीकडे एकटक पाहत होती. संध्याकाळचा वेळ होता, पण तिच्या डोळ्यात उजेड नव्हता. लग्नाला आता 5 वर्षं झाली होती. 2 वर्षांचं एक गोंडस मूल तिच्या कुशीत झोपलेलं होतं. संसार चालू झाला. बाहेरून पाहता सगळं ठीकठाक वाटायचं, पण तिच्या मनात आत एक सल कायम जळत होती. सासर म्हणजे दुसरं घर असं म्हणतात, पण ती इथे अजूनही परकीच होती. घरात तिच्या नावाचा कोणताही कोपरा नव्हता. स्वयंपाकघर, हॉल, देवघर, झोपायला खोली सगळं होतं, पण कुठेच संध्या नव्हती. सासूबाईंचं वर्चस्व, नवऱ्याचं दुर्लक्ष आणि घरातल्या सतत चालणाऱ्या सूचनांनी तिच्या आत्म्याला थकवून टाकलं होतं. तुला माहेरी काही शिकवलं नाही का गं? हे वाक्य तिला कित्येक वेळा ऐकावं लागायचं आणि त्यावर ती फक्त एक उत्तर मनातच द्यायची, माझ्या माहेरी प्रेम शिकवलं होतं, अधिकार नव्हे. भाग 2. आठवणींचे माहेर. रात्री मुलाला झोपवून ती स्वतःसोबत एकटी झाली की तिचं मन एकदम मागे धावायचं. माहेरी. आईची उबदार मांडी, वडिलांचा गोड राग, छोट्या बहिणीचा खोडकर स्वभाव, सगळं मनात साठलेलं होतं. आई रोज तिच्यासाठी सकाळी चहा ठेवायची. संध्या उठायची तेव्हा घरभर केवढा अत्तराचा वास असायचा. बाबांचा पेपर हातात आणि तिच्यासाठी ठेवलेली फरसाणची वाटी आठवायची. तिला आठवतं, लग्नाच्या दिवशी ती निघताना आईला घट्ट मिठी मारली होती. आईच्या डोळ्यात पाणी होतं. आईने हसत हसत म्हटलं होतं, जा बाळा, आता तुझं घर सासर झालं आहे. पण लक्षात ठेव, तुझं माहेरही कायमच आहे. भाग 3. एक दिवस आईचा फोन. त्या दिवशी आईचा फोन आला. आवाजात हळवटपणा होता. संध्या, येशील का गं 2 दिवस? वाट पाहतोय तुझी. बाबा बरं वाटत नाहीये म्हणतो. संध्या गप्प झाली. ती एकदम उठून जायला तयार होती, पण घरात बोलणं एवढं सोपं नव्हतं. आई, मी बघते. नंदा जरा तापाने आहे. आई सासूबाईने काही म्हणतील का काय? ठीक आहे गं बाई, वेळ मिळेल तेव्हा ये, पण ये नक्की. भाग 4. सासरचं नाकारलेलं परवानगीपत्र. ती रात्री जेवणानंतर नवऱ्याला विचारलं, माझ्या माहेरी जायचं होतं 2 दिवस. बाबा थोडे बरे नाहीयेत म्हणे. नवरा मोबाईलवरून नजरही न उचलता म्हणाला, आत्ताच? घरात कामं आहेत. आई म्हणेल बघ. संध्या काही एक क्षण तशीच उभी राहिली. तिला ना होकार मिळाला ना नकार, पण एक नीरव नकाराचा अनुभव नक्की मिळाला. भाग 5. मौन आणि एकतर्फी संवाद. दुसऱ्या दिवशी सकाळी सासूबाई म्हणाल्या, काय गं, माहेरी जायचं म्हणालीस? सासरातलं काही लक्षात नाही काय आता? आई वडिलांना रोजची सवय मोडली नाही अजून? संध्या शांत बसली. तिच्या मनातला आवाज आरडाओरड करत होता, कधी सासरातले आईबाबा म्हणून विचारतात का मला? का मग माझ्या आईवडिलांना मी विसरावं? पण ती म्हणाली काहीच नाही. हाताने चहा ढवळत राहिली आणि डोळ्यांतून एक गालावरून ओघळलेलं अश्रू कोणालाच दिसू दिलं नाही. भाग 6. अचानक निघून जावं.
ती रात्री तिच्या मुलाला कुशीत घेत झोपली. सकाळी उठून घरात सगळ्यांची कामं उरकली. सासूबाईंना औषध दिलं, नवऱ्याचा डबा तयार केला आणि मुलाला घेऊन ती घराबाहेर पडली. कुठे सांगून गेली नाही, पण तिला माहीत होतं, ती तिच्या स्वतःच्या घरी जाते आहे. बसमध्ये ती मागच्या खिडकीजवळ बसली होती. हवा केसांमध्ये घुसत होती. पण आत कुठेतरी गुदमरलेली भावना आता हळूहळू श्वास घेऊ लागली होती. भाग 7. माहेर विसाव्याचं ठिकाण. आईने दार उघडलं तेव्हा संध्याचा चेहरा पाहून काहीच बोलली नाही. फक्त घट्ट मिठी मारली. काय झालं गं बाळा? संध्या काहीच न बोलता आईच्या कुशीत डोकं ठेवून रडायला लागली. खूप वेळ अगदी गप्प. अश्रूंनी ओलावलेली कुशी आणि तुटलेली एक भावना. आई शांतपणे तिचे केस कुरवाळत होती. कोणतेही शब्द उपयोगाचे नव्हते तिथे. बाबांचा हात धरून, बाबा आजारी होते, पण चेहऱ्यावरचं हास्य होतं. आलीस का गं? वाटच पाहत होतो. संध्या त्यांच्या हातात आपला हात गुंफून बसली आणि विचार करत होती. हे हात इतके थरथर कसे करतायत? हे तेच बाबा ना, जे शाळेत उशीर झाला तरी सायकल घेऊन यायचे? संध्याच्या डोळ्यात पुन्हा पाणी. बाबांनी हसत विचारलं, काय गं, आता सासरी इतकी व्यस्त झालीस की आम्हाला विसरलीस? संध्याला हे ऐकून अपराधी वाटलं, पण ती काही बोलली नाही. भाग 9. आत्मपरीक्षण. ती 2 दिवस माहेरी होती. तिने काही सांगितलं नाही, पण आईला सगळं समजलं होतं. ती फक्त म्हणाली, बाळा, संसार म्हणजे समजूतदारपणाचा खेळ आहे, पण त्यात स्वतःला हरवू नकोस. तुझी ओळख, तुझं मन त्यांना तूच जपावं लागेल. संध्याच्या आत काहीतरी हललं. ती सासरी निघाली, पण यावेळी डोळ्यांत वेगळाच निश्चय होता. भाग 10. सासरी परत संध्या परत आली. घरात शांतता होती. कुणी काही विचारलं नाही, पण सासूबाईच्या चेहऱ्यावरचा थोडासा अपराधी भाव होता. संध्याने शांतपणे काम सुरू केलं. नवऱ्याने नंतर बोलताना विचारलं, कशासाठी अशी न सांगता गेलीस? ती म्हणाली, कधी कधी वाटतं काही न बोलता जावं, कारण खूप सांगूनही ऐकणं होत नाही. नवरा गप्प झाला. त्या रात्री त्याने तिला पहिल्यांदाच विचारलं, संध्या, तू सासरात खरंच खुश आहेस ना? संध्याच्या डोळ्यात पुन्हा अश्रू आले, पण हसून म्हणाली, मी कुठेही राहू शकते, पण अधेमधे माझ्या माहेराची उभारणी हवीच असते. शेवटी एवढंच, माहेर म्हणजे फक्त एक घर नाही, ते एक विसाव्याचं ठिकाण असतं, जिथं थकलेलं मन पुन्हा उभं राहतं, जिथं आपण आपण.